नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळीच आज पावसाला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला पण दाखवते.
त्यानंतर ते चहा ठेवला आहे मी, चहा घेतला आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करायला लागली मी.
तर आता इथं आहे ना, आज नान बनवणार आहे मी. त्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या आणि हे आहे ना इन्स्टंट दही तयार केले आहे मी दुधामध्ये व्हिनेगर टाकून. तर हे याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि 2 चमचे साखर टाकून घ्यायची. लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही, असं मीडियम असं मळून घ्यायचं. आता मळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला पाणी घालून. तर याच्यामध्ये ना सोडा राहिला होता घालायचा, तर सोडा पण घालून घेते मी थोडासा, बेकिंग सोडा अर्धा चमचा. हे नानसाठीचं पीठ आता मळून तयार झालेलं आहे. आता अर्धा ते 1 तासाला भिजू द्यायचं. तर नान बरोबर मी पनीरची भाजी करणार आहे, तर त्यासाठीचा मसाला तयार करून घेते आता. तर त्या मसाल्यासाठी इथं लसूण घेतला आहे, हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो हे सगळं आता मी बॉईल करून घेणार आहे आधी.
त्यानंतर कोबीची पकोडे करणार आहे मी. तर कोबीच्या पकोड्यासाठी मी इथं अद्रक, हिरवी मिरची, लसूण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि कोबी बारीक चिरून घेतलेला आहे एकदम. तर त्या कोबी चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जी पेस्ट टाकायची आणि जिरे टाकायचे आणि बेसन.
तर आता यामध्ये बेसन पीठ आणि मीठ घातले आणि हे पीठ आता मळून घेते मी. तर छान असं आपला पहिला नान आहे ना लाटून झालेलं आहे. तर आता भाजून घेते. छान असं खरपूस नान भाजून घ्यायचं आहे आता. मी आधी पण नानची रेसिपी दाखवली, पण ती वेगळ्या पद्धतीने दाखवली, आता ही वेगळ्या पद्धतीने दाखवते. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. असं छान असा खरपूस भाजू द्यायचा. भाजलेला आहे आता. भाजल्यानंतर आहे ना एका प्लेटमध्ये काढायचं आणि त्याला तूप नाही तर तेल मग लावून घ्यायचं. मी तर तूप लावून घेते सगळीकडनं. तर छान असं नान तयार आहे आपलं. पनीरची भाजी करण्यासाठी तेल टाकून घेतलंय मी याच्यामध्ये आणि हे खडे मसाले घेतले, जिरे घेतले, थोडीशी दालचिनी, धने आणि तमालपत्र. आता हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे खडे मसाले टाकून झाले. तर आता आपण जी पेस्ट केली होती ना ती त्या ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता त्यामध्ये ना त्या पेस्टमध्ये टाकून घेतलेली ती परतली की लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला आणि हळद. आता पनीर मसाला तर नाही आहे माझ्याकडे, तर हेच मसाले टाकून घेते. परतले जरा आता हे, तर आता हे मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेते.
चांगलं तेल सुटेपर्यंत आता हे मसाले चांगले ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे. इथं पनीरचे काप करून घेतलेले आहेत, तर आता हे तेलामध्ये फ्राय करून घेते मी. थोडेसेच परतून काढायचे लगेच, नाही तर नरम पडतील. तेलामधून काढले आता पनीर, तोपर्यंत भाजी बघूया आपण. टोपण ठेवलं होतं मी शिजण्यासाठी, छान असं शिजली. आता तेल सुटायला लागले त्याला. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि पनीर घालायचं याच्यामध्ये. पनीरचे काप आणि पाणी आपल्याला लागेल तेवढं. आता तेल आपलं चांगलं तापले, तर आता हे जे पकोडे आहेत ना आपले कोबीचे, ते करून घेते मी. आधी एकदा मिक्स करून घेतलं सगळं, त्यानंतर आहे ना थोडे थोडे तेलामध्ये असे सोडायचे आणि बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचे. टाकताना बारीक करायचं, थोड्या वेळानंतर मग मोठा करायचा गॅस, म्हणजे कुरकुरीत असे बनते. आता थोडीशी उकळी आलेली भाजीला, त्यानंतर आहे ना याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी चवीनुसार. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आहे ना ही मलाई टाकून घ्यायची, दुधावरची साय काढलेली मी टाकून घ्यायची आणि आणखीन उकळू द्यायचं त्याला थोड्या वेळ. तर छान असे पकोडे तयार होते आपले, एकदम कुरकुरीत झालेले जे पकोडे तयार आहेत आपले. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान अशी तर पनीर मलाईची भाजी पण तयार आहे आपली. तर छान अशी व्हेज थाली आपली तयार झालेली आहे आजचा special menu. तर आज आहे फौजींचा बर्थडे, त्यामुळेच आज मी आज special menu केला होता जेवणासाठी बी. आता जेवण वगैरे झालं आहे आमचं सगळं. आता भांडी वगैरे क्लीन केलेत मी, कपडे धुवायचे बाकी राहिलेत ते आता करून घेते. आणि तर आता कपडे धुवायचे, त्याच्या आधी म्हटलं हर्षूला आंघोळ घालून घ्यावी. आता 12 वाजले असतील, 12 साडेबारा. त्याची मालिश करून घेते आधी, त्याला पण आंघोळ घालते आणि इशूला पण घालते. आजचं वातावरणच असं पावसाचं झालंय, म्हणजे पाऊस पडला सकाळी, आता आभाळ आलेले. तर भरपूर कपडे आवरून घेते. आलो आता आम्ही वरती कपडे वाळत घालण्यासाठी.
तर आता झाले सगळं माझं काम. फौजीसाठी मी काहीतरी गिफ्ट आणले बड्डेसाठी, त्यांना मागवलं होतं ऑनलाईन. तर ते आता झोपलेत, त्यांची नाईट ड्युटी उठल्यानंतर त्यांना देते. वरती कंगवा पण घेऊन आले ते मी विंचरायला, म्हणलं उन्हाला छान असं विंचरता येईल केस वगैरे. तर आता खाली वगैरे जातो थोड्या वेळाने, फौजींना गिफ्ट देतो.